मित्रांनो, जगभरात गाजलेलं आणि अतिशय सुंदर पुस्तक माझ्या हातामध्ये आहे आणि पुस्तकाचं नाव आहे द सिक्रेट. आता हे तुम्हाला मी मराठी कॉपी दाखवतो आहे आणि याचं नाव आहे मराठीमध्ये रहस्य. या पुस्तकाची कॉपी इंग्रजीमध्ये पण आहे आणि अनेक भाषांमध्ये याचं भाषांतर झालं. मी लेखिका रोंडा बर्न यांचं खरोखर धन्यवाद करतो की त्यांनी जगाला एक अतिशय महान शक्तीचा स्रोत कसा असतो त्याची ओळख परिचय करून दिला. सुरुवातीला जेव्हा हे पुस्तक माझ्या हातामध्ये आलं तेव्हा मला ते पुस्तक खरोखर एवढं खूप छान असेल असं वाटलं नव्हतं आणि मला एक दोन जणांनी रिकमेंड पण केलं वाचा असं, पण मला ते काही एवढं वाटलं नाही. पण जेव्हा मी इथेचा क्लास केला आणि श्री अविनाश सिसोदिया सर यांच्या इथ्री क्लासमध्ये जे आमचे कोच होते योगेश देशमुख, नंतर शहा सर, या सर्वांनी आम्हाला सांगितलं, माझे कोच आहे भरत चौधरी, त्यांनी सांगितलं की तुम्ही सिक्रेट वाचा, सिक्रेट वाचा, सिक्रेट आपल्या लाईफमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या जॉबमध्ये अप्लाय करा, तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आणि मी खरोखर खूप फायदा झाला, माझ्या हेल्थसाठी पण सिक्रेटचा मला खूप फायदा झाला. काय आहे नेमकी सिक्रेट? तर आस्क, बिलीव्ह अँड रिसीव्ह. तुम्हाला जगामध्ये जी जी गोष्ट हवी असेल त्या गोष्टीला आपण जगाच्या शक्तिस्रोताकडे मागितलं पाहिजे की हे शक्तिदेवता मला, तुम्ही त्या शक्तिदेवताला गणपती म्हणा, सरस्वती म्हणा, कुबेर म्हणा किंवा तुमचा जो कुठला देव असेल त्या सर्व देवतांना तुम्ही तुम्ही त्यांची आराधना करू शकता आणि ती शक्ती मागू शकता. त्याला म्हणता आस्क. आणि ह्या शक्ती मागण्यामध्ये तुम्हाला जे हवं असेल ते तुम्हाला प्रिसाइजली माहिती पाहिजे की नक्की काय पाहिजे, ते तुम्ही तुम्हाला एकदम व्यवस्थित प्रॉपरली आस्क केलं म्हणजे जे हवं ते मागितलं. त्यानंतर बिलीव्ह, ती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे याच्यावरती विश्वास ठेवा. तो विश्वास तुम्हाला फार महत्त्वाचा आहे आणि तो विश्वास तुमच्या मनामध्ये आला की त्यानंतर त्या गोष्टी आजूबाजूला घडण्याची सुरुवात होते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिसीव्ह. ती गोष्ट जेव्हा तुम्हाला मिळेल तेव्हा ती गोष्ट मिळाल्यानंतर ती आपल्याला मिळत आहे, कम्प्लिशन होत आहे, हे सगळं व्हिज्युअलायझेशन आपल्याला करायची गरज आहे. त्यामुळे आस्क, बिलीव्ह आणि रिसीव्ह, खरोखर ही गोष्ट मिळते. आणि जेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळते तेव्हा आपण तिचे ग्रॅटिट्यूड पण आपण दाखवले पाहिजे. ग्रॅटिट्यूड म्हणजे धन्यवाद, की आपण शक्तीला त्याचे धन्यवाद म्हणतोय की तुमच्यामुळे मला ही गोष्ट मिळाली. तर मित्रांनो, या सिक्रेटमध्ये आस्क, बिलीव्ह, रिसीव्ह, गोष्ट मागा, ती मिळेल याचा विश्वास ठेवा, ती मिळाली आहे याचा आनंद घ्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्या युनिव्हर्सला, त्या महान शक्तीला आपण धन्यवाद द्या. अशा प्रकारची कॉन्सेप्ट या पुस्तकात दिलेली आहे. आता हे तुम्हाला मी जे बोललो हे खूप वरवरचं आहे. त्यानंतर त्यांनी अनेक वेगवेगळे कंगोरे त्यामध्ये घेतले, आपल्या मानसिक तणावावरती कसं काम करायचं, इतर लोकांना कसा फायदा झालेला आहे. तर खरोखर जर तुम्ही रोंडा बर्न यांनी ज्या काळामध्ये पुस्तक लिहिलेलं आहे त्या काळातल्या आणि त्यांनी गेल्या दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या अनेक लोकांचा पण अनुभव त्यात सांगितला आहे, अनेक गोष्टी त्यांनी बघितल्या, खूप छान पुस्तक त्यांनी लिहिलं. आणि ही शक्ती, ही माहिती ही अनेक यशस्वी लोकांना माहिती होती, पण ते लोक जगामध्ये फार कमी होते. पण सर्वसामान्यांपर्यंत जे लोक दारिद्र्यामध्ये खितपत पडलेले आहेत, जे लोक आजारी आहेत किंवा ज्या लोकांना यश हुलकावणी घालते, अशा लोकांना एका जगातल्या शक्तीचा काहीतरी आपल्या यशामध्ये काहीतरी फायदा होऊ शकतो हे समजून देण्याचं काम या पुस्तकात दिलेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, त्याचा उपयोग करून घ्या. हे पुस्तक द सिक्रेट इंग्रजीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. हे पुस्तक मराठीमध्ये सुद्धा रहस्य नावाने अवेलेबल आहेत, ज्याला मराठीमध्ये द सिक्रेट कंसामध्ये रहस्य अशा पद्धतीने मागू शकतात. आणि या पुस्तकात दिलेल्या गोष्टींचा तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. माझा स्वतःचा अनुभव आहे. हे पुस्तक मी वाचलं, तीन वेळा मी ऑडिओवर पण ऐकलं आणि अजूनही अधूनमधून मी वाचत असतो. आणि खऱ्या अर्थाने ह्या पुस्तकाने आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वपूर्ण आपल्याला हवे ते बदल घडवण्याचं काम हे पुस्तक करतं. तर मित्रांनो, मी Manoj Chaudhari, M B A H R आणि engineer, H R consultant, H R A G M H R अशा वेगवेगळ्या पुस्तकं वाचून आपल्या वाचक लोकांना, आपल्या उद्योजकांना, आपल्या एम्प्लॉईला कुठे फायदा होईल आणि आपण मनाची शक्ती कशी वाढवू शकतो किंवा आपल्या यशाच्या यशाच्या रहस्यापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो हे बघण्याचं काम मी प्रयत्न करत असतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण फॉरवर्ड करा. जर जगातल्या प्रत्येक सामान्य माणसाला, जर जगातल्या प्रत्येक व्यक्तीला यशाचं रहस्य कळालं, द सिक्रेट कळालं, तर पूर्ण जग आपलं सुखी होईल. आणि आपले संत ज्ञानेश्वर, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे अनेक महान तत्ववेत्ते होऊन गेले, अनेक ऋषीमुनी होऊन गेले, ह्या सगळ्या लोकांनी जे वैश्विकदृष्ट्या ज्ञान कल्याण मागितलेलं आहे ते देण्याचं काम ह्या द सिक्रेट पुस्तकामध्ये आहे. तर मित्रांनो, हे पुस्तक वाचा, द सिक्रेट. धन्यवाद. Thank you.